नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे खुसखुशीत खाजाची करंजी. तर चला बघूया याची रेसिपी. कढईमध्ये पाव कप गव्हाचे पीठ मंद आचेवर अगदी रंग बदलेपर्यंत, खमंग वास येईपर्यंत छान भाजून घेतले. गव्हाच्या पिठाचा रंग बदलल्यानंतर ते भांड्यात काढून घेतले. त्याच कढईमध्ये 2 कप डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच बारीक केलेले सुके खोबरे घेतले, ते सुद्धा मंद आचेवर छान भाजून घेतले. नंतर त्यामध्ये भाजलेले गव्हाचे पीठ घातले. पुन्हा 3-4 मिनिटं मंद आचेवर दोन्ही मिश्रणे मिक्स होईपर्यंत भाजून घेतली. नंतर त्यामध्ये वेलची व जायफळ पावडर, ड्रायफ्रूट्स पावडर, थोडेसे मीठ, भाजलेली खसखस घातली व छान मिक्स करून घेतले. मिश्रण थंड झाल्यावर त्यामध्ये पिठी साखर घातली. पिठी साखरेचे प्रमाण साधारण 0.75 कप एवढे घेतले. हे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतो. नंतर 1 कप मैदा घेतला, त्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घातले, चवीनुसार मीठ घातले, पीठ छान मिक्स करून घेतले. नंतर त्याचे 2 भाग केले, एकमध्ये लाल रंग व दुसऱ्यामध्ये पिवळा रंग घातला व चपातीसारखे पीठ मळून घेतले. एका वाटीमध्ये 2 चमचे साजूक तूप व 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन मिश्रण तयार केले. रंगीत पिठाचे चपाती एवढे गोळे तयार केले. प्लॅस्टिकवर छान सर्व गोळे लाटून घेतले. नंतर लाटलेली लाल रंगाची एक पोळी घेऊन त्याला कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण लावले व त्यावर पिवळी पोळी ठेवली, त्यालासुद्धा कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण लावले. अशा प्रकारे चारही पोळ्या एकावर एक अशा ठेवल्या व पुन्हा लाटणीने लाटून घेतली व पुन्हा त्याला कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण लावून त्याचा घट्ट असा रोल तयार केला व रोल हाताने थोडा लांब केला व त्याच्या सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने लाट्या कापून घेतल्या. ही लाटी घेऊन एका बाजूने लाटी बंद करून घ्यायची व एका बाजूने लाटी तशीच उघडी ठेवायची, म्हणजे त्याला छान असे लेयर्स सुटतात. इथे दाखवल्याप्रमाणे लाटी एका बाजूने बंद करून अशा पद्धतीने घ्यायची आहे आणि एका बाजूने तशीच उघडी ठेवायची आहे. नंतर तयार केलेली एक लाटी घ्यायची व बंद बाजू वरच्या दिशेला घेऊन पुरी लाटून घ्यायची. लाटलेली पुरी करंजीच्या साच्यामध्ये ठेवायची. पुरी साच्यामध्ये ठेवताना बंद बाजू साच्याच्या वरच्या भागावर येईल अशी ठेवायची, म्हणजे पुरीच्या लेयर्स या बाहेरच्या दिशेला दिसतील व त्यामध्ये सारण भरायचे. दुधाचे बोट लावून करंजी बंद करायची. साच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने करंज्या तयार करायच्या. तयार झालेली करंजी दमट ओलसर कॉटनच्या कपड्यावर ठेवायची, नाहीतर करंजी कोरडी होते व तुपामध्ये ती फुटू शकते. करंजीच्या वरती सुद्धा दमट कॉटनचा रुमाल ठेवायचा. नंतर कढईमध्ये साजूक तूप मंद आचेवर गरम करायचे व त्यामध्ये करंजी तळून घ्यायची. करंजी नेहमी मीडियम फ्लेमवर तळायची. मस्त लेअर सुटलेली रंगीत खाजाची करंजी तयार आहे. ही करंजी रुखवतात ठेवायला सुद्धा अगदी छान दिसते. व्हिडिओ आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you. Shri Swami Samarth.